प्रफुल्ल पटेल, धर्मराव बाबा आत्राम काय बोलले हे मला माहीत नाही, पण भाजपची भूमिका आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीत लढायच्या. निवडणुका लागल्यावर आम्ही बसणार आहोत. मुंबईपासून ते नागपूरपर्यंत सर्व निवडणुका महायुतीत लढणार आहोत. स्थानिक स्तरावर काही चर्चा होत आहेत की आम्ही वेगळं लढू, पण महायुतीचा निर्णय हाच आहे की आम्ही एकत्र लढू, असं भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं.
नाही, प्रफुल्ल पटेल काय बोलले, धर्मराव बाबा आत्राम काय बोलले मला याबद्दल माहिती नाही, पण भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्था या महायुतीमध्येच लढायच्या. निवडणुका लागल्यानंतर आम्ही बसणार आहोत, जसं विधानसभेच्या वेळेस आम्ही बसलो आणि या सर्व निवडणुका मुंबईपासून नागपूरपर्यंत या सर्व निवडणुका महायुतीमध्ये आम्ही लढणार आहोत. स्थानिक लेवलला काही त्या ठिकाणी काही चर्चा असा होत आहे की आम्ही वेगळे लढू वेगळे लढू, पण महायुतीचा निर्णय हाच आहे की आम्ही एकत्र लढणार आहोत.
आत्राम काल म्हटलं आत, आत्राम काल म्हटले की मला भाजपनं पाडण्यासाठी अपक्ष उमेदवार दिला होता, त्याला पैसाही पुरवला होता.
नाही, महायुतीमध्ये सर्वांनी इमानदारीने काम केलं आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार निवडून आणण्याकरता आम्ही जीवाचं रान केलं आहे. माननीय धर्मराव बाबा आत्राम साहेबांना सुद्धा निवडून आणण्याकरता मी सुद्धा दोन बैठका घेतलेल्या आहे. त्यामुळं मला असं वाटतं आज ते दिवस नाही आहे, यांनी काम केलं नाही, त्यांनी काम केलं नाही. आत्ता दिवस आहे महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून चौदा कोटी जनतेच्या अपेक्षा ज्या या सरकारशी आहे त्या पूर्ण करणे. आता टीका टिप्पणीचे दिवस नाही, आता आरोप प्रत्यारोपाचे दिवस नाही, आता चौदा कोटी जनतेला न्याय देण्याचे दिवस आहे.